नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. तर आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की margashirsh महिना येतो आहे आणि margashirsh महिन्यामध्ये आपल्याला भरपूर भरपूर सेवा करायच्या आहेत. हा महिना आहे लक्ष्मी प्राप्तीचा. लक्ष्मी प्राप्तीच्या भरपूर सेवा आपल्याला या महिन्यामध्ये करायच्या असतात, कारण लक्ष्मी मातेचे गुरुवार प्रत्येकजण करतो. मार्गशीर्षमधले गुरुवार बरेच जण करत असतील, बरेच जण सुरुवात करणार असतील. तर असा सुंदर हा महिना आहे. या महिन्यामध्ये जास्तीत जास्त आपण सेवा रुजू करत असतो. महालक्ष्मीची सेवा, त्याचप्रमाणे दत्त जयंतीसुद्धा आहे, त्याचप्रमाणे champashasti आहे, कुलाचारसुद्धा आपल्याला करायचा असतो. म्हणून या भरपूर सेवा आपण करणार आहोत. या महिन्यामध्ये आपल्याला कुठल्या गोष्टींचं पालन करायचं आहे, तसं तर तुम्ही वर्षभर या गोष्टी पाळल्या पाहिजे, पण आता पर्वणीच आहे की या महिन्याच्या निमित्ताने एकदा या गोष्टींना उजाळा देणं खूप महत्त्वाचं आहे. कारण ह्या गोष्टी साऊथ इंडियन जे कल्चर आहे, साऊथमधल्या स्त्रिया ह्या गोष्टी रोज करतात, त्यांच्या रोजच्या जीवनामधल्या ह्या गोष्टी आहे. आणि आपण फक्त ज्या दिवशी सणवार असतो, महत्त्वाचे दिवस असतो, तेव्हाच आपण ह्या गोष्टी करतो, पण खरं तर ह्या रोज करायला पाहिजे. आता त्यातली सगळ्यात पहिली गोष्ट की या महिन्यामध्ये लक्ष्मी मातेची आपण सेवा करणार आहोत. दत्त जयंतीसुद्धा आहे, champashasti आहे, म्हणून रोजचा दिवस हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. तर रोजच्या रोज आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. आता जे कोणी अपार्टमेंटमध्ये राहत असतील तर त्यांच्यासाठी नाही, पण जे कोणी गावाकडे राहत असतील, ज्यांच्याकडे अंगण आहे समोर, त्यांनी अंगणामध्ये जेव्हा आपण पाणी शिंपडतो, सडा टाकतो, तेव्हा सडा टाकतो त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून त्याचा सडा तुम्ही टाका अंगणामध्ये. आणि जे लोक अपार्टमेंटमध्ये राहतात त्यांच्याकडे काही पर्याय नाही, म्हणून त्यांनी फक्त उंबरठ्यावर हळदीचं लेपन नक्की नक्की करा. सगळ्यांनी आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करायचं, त्यामध्ये गोमूत्र आणि हळद, हळद ही शुद्ध असावी, त्याचं लेपन आपल्याला उंबरठ्यावर करायचं आहे. त्याचप्रमाणे आपला जो मुख्य दरवाजा आहे तो दरवाजा रोजच्या रोज तुम्ही पुसा, कारण की बघा हे आपलं प्रवेशद्वार आहे, आपल्या घराच्या मर्यादा आपला ह्या उंबरठा बघत असतो. कुठली गोष्ट पॉझिटिव्हिटी निगेटिव्हिटी ह्या दरवाजातूनच आपल्या घरामध्ये, या उंबरठ्यावरूनच आपल्या घरामध्ये येते. लक्ष्मीसुद्धा या दरवाजातूनच आपल्या घरामध्ये येते. म्हणून या उंबरठ्याची सेवा करायची आहे, हळदीचं लेपन रोज करायचं आहे आणि दरवाजासुद्धा रोज पुसायचा आहे गोमूत्राने, गोमूत्र आणि पाण्याने. तर ही सेवा रोज रोज करायची आहे आपल्याला. जर तुमचा उंबरठा स्वच्छ असेल तर तिथे अलक्ष्मी आपलं ठाण मांडून बसत नाही, तिथून लक्ष्मीच घरामध्ये येते. म्हणून रोजच्या रोज हळदीचं लेपन आणि उंबरठा स्वच्छ आपल्याला करायचा आहे. त्यानंतरची गोष्ट की शक्यतोवर ह्या पूर्ण महिनाभर मांसाहार तुम्ही टाळा. घरातले व्यक्ती जर नॉनव्हेज खात असतील आणि तुम्हाला करून द्यायची गरज पडत असेल तर ते करून द्या, पण शक्यतोवर हे टाळण्याचा प्रयत्न करा. या महिन्यामध्ये मांसाहार बिलकुल करू नका. महिन्यामध्ये आपण लक्ष्मीच्या सेवा करत असतो. सूक्ष्म रूपाने लक्ष्मी माता साक्षात दत्तगुरू लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये वास करत असतात. मांसाहार बिलकुल या महिन्यामध्ये वर्ज्य करा.
त्यानंतरची गोष्ट अशी की पंचमहायज्ञामध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की पंचमहायज्ञामध्ये एक गोष्ट जी पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे अशी की आपल्या घरामध्ये जी कोणी व्यक्ती येतो तर त्या व्यक्तीचं आपल्याकडून स्वागत झालं पाहिजे. आता पूर्वीच्या काळी लोकं म्हणायचे अतिथी देवो भव. आजकाल तर कोणी आलं की आपल्याला आवडत नाही, पण आपल्या घरी जर कोणी आलं या महिन्यामध्ये, तसं तर नेहमीच ही गोष्ट पाळली पाहिजे, पण आपल्या घरी जर कोणी आलं तर त्यांचं स्वागत करायचं, त्यांचा पाहुणचार करायचा आहे. कुणी आलं तर आपल्याला, आपण जर कुणी आलं आणि आपण सेवा करत असू तर आपल्याला असं वाटतं की माझी सेवा खंडित झाली किंवा आपल्याला राग येतो किंवा चिडचिड होते, तर ते होऊ द्यायचं नाही. कारण तुम्ही जर gurucharitra पारायण करत असाल तर कुठल्याही स्वरूपात दत्त महाराज तुमच्या घरी येऊ शकतात. लक्ष्मी मातेची सेवा करत असाल तर एखादी सवाशिणी किंवा एखादी कुमारिका तुमच्या घरी आली तर तिला पाहुणचार करा, तिला काहीतरी दूध, थोडंसं दूध चहा त्यांना केलं पाहिजे आपण. त्याच्यामुळे ही गोष्ट पाळली पाहिजे आणि या महिन्यामध्ये तर नक्कीच नक्की पाळली पाहिजे. त्यानंतरची गोष्ट अशी की या महिन्यामध्ये रोज रोज तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचं आहे आणि विष्णू सहस्त्रनामसुद्धा म्हणायचं आहे. तुम्हाला माहिती आहे की जिथे नारायण तिथे लक्ष्मी माता येतेच, म्हणजे जिथे विष्णूंची सेवा केली जाते तिथे लक्ष्मी माता येतेच. म्हणून विष्णू सहस्त्रनामाचे जास्तीत जास्त पाठ आपल्याला करायचे आहेत. रोज विष्णू सहस्त्रनामाचा पाठ तुम्ही करा या margashirsh महिन्यामध्ये आणि त्यानंतर मग तुम्ही श्रीसूक्त म्हणा. रोज संध्याकाळी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचं आहे आणि विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. जर शक्य झालं तर जोडप्याने तुम्ही ही सेवा करा, कारण की जी आपण कारण की असं म्हणतात की ज्या लक्ष्मीच्या सेवा असतात त्या दोघांनी सोबत केल्या पाहिजे, लक्ष्मीनारायणांनी सोबत ही सेवा केली पाहिजे लक्ष्मीनारायणाची. म्हणून जोडप्याने जर ही तुम्हाला विष्णूची लक्ष्मीची सेवा करता आली विष्णू सहस्त्रनाम आणि श्रीसूक्त, तर नक्की नक्की आवर्जून करा, तेवढा वेळ नक्की काढा. नंतरची गोष्ट अशी की जर तुम्हाला शक्य झालं तर मी तर तुम्हाला आग्रह करेल की तुमचे कुठलाही प्रश्न असेल तो सुटेल जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण केलं तर. या दत्त सप्ताहामध्ये नक्की गुरुचरित्राचं पारायण करा. तुमच्या घराच्या आसपास जर केंद्र असेल तर सामूहिक सेवा द्या, सामूहिक तिथे gurucharitra पारायणाला बसा जर तुम्हाला शक्य होणार असेल, तुमचा टाईम ॲडजस्ट होणार असेल तर, नाहीतर तुम्ही घरच्या घरी गुरुचरित्राचं पारायण मांडून बसू शकता, पण नक्की गुरुचरित्राचं पारायण करा. त्यानंतरची गोष्ट अशी की आपण ज्याही काही सेवा करणार आहोत या महिन्यामध्ये, त्या सेवा करताना तुम्ही काळे कपडे घालून करू नका, कारण काळं वस्त्र हे सेवेमध्ये वर्ज्य असतं, म्हणून काळं कपडे घालून बिलकुल तुम्ही सेवा करू नका. आता बघा champashasti येणार आहे, khandoba नवरात्र सुरू होणार आहे, षडरात्रोत्सव ज्याला आपण म्हणतो, तेव्हा सगळ्यांनी आवर्जून मल्हारी सप्तशतीचा पाठ करायचा आहे. दुर्गा सप्तशतीचे पाठ आपण नेहमी करतो, पण malharisaptashati हे दुर्लक्षित केलं जातं, कारण बरेच जण याचा पाठ करत नाही. दर रविवारी आपण याचा पाठ केला पाहिजे. तुमचे जर काही नवस असतील राहून गेलेलं, आपण खूप संकटात असतो तेव्हा आपण खूप ठिकाणी नवस बोलतो आणि नंतर ते विसरून जातो, त्याचे दोष लागतात. तर ते दोष सगळे दूर दूर करण्यासाठी आपण malharisaptashati वाचली पाहिजे. याचा डिटेल व्हिडिओज मी केलेला आहे, तुम्ही बघू शकता. malharisaptashati आवर्जून वाचायची आहे, सगळ्यांनी वाचायची आहे. ह्या सर्व सेवा आपल्याला रुजू करायच्या आहे. त्यानंतर प्रत्येक गुरुवारी आपल्याला लक्ष्मी मातेची सेवा करायचीच आहे. मार्गशीर्षातले गुरुवार म्हणजे सगळ्यांची आवडती सेवा ही सगळ्यांनी करायचीच आहे. त्याचेसुद्धा व्हिडिओ येतील, पूजा कशी मांडायची, काय नियम असतात, सगळं सगळं व्हिडिओ येतीलच. तर नक्की बघत राहा आणि नक्की या सेवा करा. एवढीच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. श्री स्वामी समर्थ.